नमस्ते, प्राध्यापक बी. जी. मांगले, Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, maratha_आरक्षणाच्या अपडेट्स आपण देत असतो, त्या संदर्भातला आत्ताचा हा व्हिडिओ आहे. मनोज जरांगे पाटील मराठ्यांचे नवीन असे लोकनेतृत्व, तिसऱ्या टप्प्यामध्ये पुन्हा उपोषणाचा निर्णय आणि आजचा उपोषणाचा 6वा दिवस. त्यांचे शारीरिक स्थिती अत्यंत गंभीर अशी आहे. अन्न पाणी त्यांनी वर्ज्य केलेल्या, त्याचबरोबर त्यांनी उपचार सुद्धा घेत नाहीत. बोलता येणं अवघड अशा परिस्थितीत आहे. तोंडामध्ये लाळ नसल्यामुळं बोलणं सुद्धा अवघड झालेलं आहे. मान धरत नाही आहे. जे त्यांच्या कुठल्याही शरीरावरती त्यांचं स्वतःचं फारसं काही हे राहिलेलं नाही, नियंत्रण असं राहिलेलं नाही. स्थिती गंभीर असल्यामुळं अंतरवाली सराटी गावामध्ये प्रचंड असा नाराजीचा आणि दुःखद अशी एक छाया सगळीकडे पसरलेली आहे. शासनावर प्रचंड माणसं नाराज आहेत. अख्ख्या महाराष्ट्रातून अंतरवाली सराटीकडं माणसांचा ओघ आहे. हजारो महिला तिथं जमलेल्या आहेत. त्यांच्या डोळ्यातून अश्रूंचा बांध फुटलेला आहे. परिसरातील सर्व माणसं शासनाला शिव्या घालतायत. अशा या परिस्थितीमध्ये देखील मनोज जरांगे पाटलांना या अवस्थेत आज शासनाचं 10-12 जणांचं अधिकाऱ्यांचं शिष्टमंडळ आज सायंकाळी भेटलेलं आहे. त्यावेळेला त्यांनी मनोज जरांगे पाटलांना सांगितलंय की 20 आणि 21 फेब्रुवारीला शासनानं विशेष अधिवेशन बोलवलेलं आहे आणि यावेळेला आपण सांगितलेला जो कायदा आहे सगळे सोयऱ्याचा, हा कायदा त्यावेळेला घेण्याची घेतील अशी त्यांनी सांगितले. लेखी पत्र शासनाकडनं त्यांनी घेऊन आलेले होते. बऱ्याच वेळच्या प्रयत्नानंतर मनोज जरांगे पाटलांनी त्यांच्यासमोर त्यांना स्वतःच्या हातानं हे धरता येत नव्हतं, अशा अवस्थेत ते आहेत आणि त्यांनी शासनाला पुन्हा खडसावून सांगितलेलं. अशाही अवस्थेत त्यांच्या डोळ्यासमोर केवळ आणि केवळ मराठा समाजाच्या आरक्षणाचा भूमिका आहे, मराठा समाजाच्या लेकराबाळांच्या भवितव्याचा प्रश्न आहे, एवढंच त्यांच्यावर दिसून येतं. त्याचाच त्यांनी पुनरुच्चार केला आपल्या या व्हिडिओमध्ये.
सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी आम्ही दिलेल्या व्याख्यासह या 20 तारखेच्या अधिवेशनात अंमलबजावणी करणे.
याच्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की ज्या सगळ्या सोयऱ्याचा <clears throat> कायदा आपण करणार होता तो कायदा हा तात्काळ करा. तुम्ही 15 तारखेचं अधिवेशन 20-21 तारखेवर का ढकलला आहात? आम्हाला काय तुम्ही हानी पोचवायची इच्छा होती का? ज्या पद्धतीनं तुम्ही आम्हाला आश्वासनं दिली होती की पहिल्या उपोषणाच्या दरम्यानपासून आतापर्यंत घातलेल्या पोलीस केसेस माघार घेतो म्हणून सांगितलं होतं शासनानं, त्याचं तुम्ही काय केला? अद्याप याच्यावर कोणतीही कारवाई झालेली नाही. न्यायाधीश संदीप शिंदे यांना 1 वर्षाची मुदतवाढ देणार होता, त्याच्यावरही अद्याप कारवाई झालेली नाही. प्रामुख्यानं मराठवाड्यात अधिकारी काम करत नाहीत, नोंदी शोधत नाहीत, तर नोंदी शोधण्याचं काम युद्ध पातळीवरती पुन्हा सुरू झालं पाहिजे अशी त्यांनी आठवण करून दिली. कोणत्याही परिस्थितीत या कायदा तुम्ही जी अधिसूचना काढल्या 26 जानेवारी 24ला, त्या अधिसूचनेवर तात्काळ अंमलबजावणी तुम्ही सुरुवात करा आणि मगच मला म्हणजे माझं उपोषण माघार घ्यायला सांगा, असं त्यांनी अशाही अवस्थेत ठणकावून सांगितलेलं आहे. मित्र, हा सगळा भाग जर बघितला तर एक मोठ्या कटाचा भाग वाटतो मला. या संदर्भातला दुसरा व्हिडिओ, याच्या आधीचा व्हिडिओ मी केलेला आहे की हा एका मोठ्या कटाचा भाग वाटतो. काय असावं बघा, 20 जानेवारीला ज्या वेळेला मुंबईचं आंदोलन निघालं, लाखो माणसं त्यांच्या बरोबर आहेत आणि ह्या सगळ्यांचं 27 तारखेला मुंबईमध्ये वेशीवरती आगमन झाले, APMC मार्केटमध्ये आहेत आणि लाखो कोट्यावधींचा जमाव तिथं जमलेला आहे. अशा वेळेला म्हणजे इतकी ज्यावेळेला माणसं जमतात त्यावेळेला त्या ह्या गर्दीमध्ये कोण ना कोणतरी हे आपले विरोधक असणार हे आपण जाणलं पाहिजे. ज्या वेळेला मुख्यमंत्री स्वतः आले अधिसूचना घेऊन आणि स्वतः त्यांनी भाषण करून सांगितलं की तुमच्या सगळ्या मी मागण्या मान्य करतो, मुख्यमंत्री स्वतः सांगतायत, अशा वेळेला काही बोरू बहादरांनी आपल्या काही समाजातल्या गद्दार म्हणू आपण त्यांना, कारण इतकं मोठं प्रचंड नेतृत्व आपल्याला मिळालेलं आहे, हे नेतृत्व कसं सांभाळायचं हे आपल्याला जर समजत नसेल तर काय बोलावं. आपल्यातल्याच काही नेतृत्वानं की तुमचे आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्र्यांचे संबंध आहेत, तुमचे साटेलोटे आहेत, या मोर्चातून तुम्ही काय साध्य केलात, अशा पद्धतीचे प्रश्न विचारले गेले. माध्यमातून याच्यावरती म्हणजे हे अधिवेशन फसलं म्हणून टीका करण्यात आली. विरोधक करतील तो भाग वेगळा होता, पण आपल्याच काही लोकांनी अशा पद्धतीची टीका केली. ही टीका साहजिकच मनोज जरांगे पाटलांना झोंबली असणार. त्यांना फार मनापासून वाईट की इतक्या प्रामाणिकपणे त्यांनी आंदोलन उभं केलं. 6-7 महिन्यात आयुष्यात जे घडलं नसतं ते ह्या 6-7 महिन्यात घडलं आणि या मराठ्यांच्या पाठिंब्याच्या जीवावर मनोज जरांगे पाटील नावाचा एक लोकनेता तयार झाला आणि त्या लोकनेत्यानं आपल्या मनाची निस्पृहता दाखवत कोणत्याही परिस्थितीत एकच उद्देश आहे, ते म्हणजे मराठा समाजाला आरक्षण मिळवून देणं. अशा पद्धतीच्या टीका त्यांना झोंबल्या ह्याच्यात नवल असं काही नाही. अत्यंत प्रामाणिक माणसाला हे कधीही अशा पद्धतीने झोंबलं जातं. त्यांनी तात्काळ पुन्हा दुसऱ्या ह्या कायद्याची अंमलबजावणी जोपर्यंत होत नाही आणि तो कायद्यामध्ये जोपर्यंत अधिसूचनेचं रूपांतर होत नाही तोपर्यंत मी उपोषण माघार घेणार नाही म्हणून त्यांनी उपोषण सुरू केलं. मित्रो, हे कुणीतरी काहीतरी बाजूला बसून हे लिखाण करत, ही स्क्रिप्ट करत असतील, लिहित असतील असं वाटतं. कारण मनोज जरांगे पाटील विचाराचा अत्यंत पक्का आहे आणि मराठा समाजासाठी त्यांची बांधिलकी स्पष्ट आहे. अशा परिस्थितीमध्ये ते उपोषण लागलीच जाहीर करतील हेही त्यांना वाटलं असेल आणि मनोज जरांगे पाटलांनी खरोखरच हे उपोषण जाहीर केलं. साधारणपणे 15-16 तारखेला घेतलं जाणार होतं हे अधिवेशन असं सार्वत्रिक बोललं जात होतं. ते अधिवेशन आज 20-21 तारखेला घेतायत अशा पद्धतीचा शासकीय निरोप येतो. म्हणजे इतक्या प्रदीर्घ काळ पहिल्या उपोषणानं त्यांच्या शरीरामध्ये प्रचंड मोठ्या लॅक्युनाज निर्माण झाल्यात, अडचणी निर्माण झाल्यात, ग्लिचेस आहेत, हे सगळ्यांना माहीत झाले. आणि आज 6वा दिवस आहे. इतके दिवस त्या मनोज जरांगे पाटलांनी ही जी साठवून ठेवलेली ऊर्जा होती, अन्न, वस्त्र आणि उपचार न घेतल्यामुळे ही सगळी खतम झाली. आज त्यांचं स्वतःच्या शरीरावर स्वतःचं नियंत्रण नाही अशी परिस्थिती आहे. म्हणजे अशा पद्धतीनं त्यांच्यावरती आरोप करणारा एक गट, माध्यमातून त्याच्यावर टीका करणारा गट, आपल्याच समाजातल्या काही लोकांनी त्यांच्यावरती टीका करणारे, काही नेते टीका करणारे, कदाचित काही नेत्यांनी प्रामाणिकपणानेही टीका केलेली असेल, पण ही सगळी त्यांनी झोंबली, त्यांना झोंबली असणार आणि त्यांनी हा अशा पद्धतीचा म्हणजे पूर्ण विचारांती घेतलेला जो निर्णय हा सुद्धा काही वेळेला चुकीचा ठरला असं आम्हाला वाटायला लागलं. कारण त्यांची तब्येत, हा नेता आपल्या मराठा समाजाच्या सगळ्या, किंबहुना या समाजातल्या सगळ्या लोकांना घेऊन जाणारा नेता आहे आणि हा नेता आपल्या समाजाचं नेतृत्व करण्यास योग्य आहे. असा नेता आपल्याला हरवायचा नाही मित्र.
म्हणून मी म्हणतो हा मोठ्या कटाचा भाग आहे. आज आंतरवाली सराटीमध्ये राज्यातून मोठ्या प्रमाणामध्ये लोकांची रीघ लागलेली आहे. पण याच्यामध्ये मी नेहमी प्रश्न विचारतो, इतक्या प्रचंड मोठ्या प्रमाणात ही लाखो लोक इथं आज आंतरवालीमध्ये जमा झालेले आहेत, पण याच्यामध्ये याच मराठा समाजानं मतं देऊन मोठे केलेले, उभे केलेले मराठ्यांचे प्रतिनिधी कुठे आहेत? कुठे आहेत ते आमदार आणि खासदार, ज्यांना आपण, तुम्ही आणि आपण सत्तेपर्यंत नेऊन सोडलेलं आहे आणि जे सत्ता आपल्या सगळ्यांच्या जीवावरती भोगतायत, ते का नाही उपस्थित? त्यांनी का नाही समाजाला प्रश्न विचारले? हे सगळं जे आहे ना, हे एका मोठ्या कटाचा भाग आहे असं वाटायला लागतं. कारण हे आपले लोकप्रतिनिधी दुर्लक्ष करतात हे सगळ्यांना माहिती आहे. म्हणून मी म्हणतोय की जरांगे पाटलांना आता हायकोर्टानं सुद्धा सुचवलेलं आहे की त्यांनी उपचार घ्यावेत, पाणी घ्यावं असं त्यांनी सुद्धा सुचवलेलं आहे. मनोज जरांगे पाटलांची प्रकृतीला धोका होऊ नये अशी आपण देवाकडे तर प्रार्थना करतोयच, निसर्गाकडे प्रार्थना करतोय, पण या सगळ्या व्यवस्थेमध्ये मनोज जरांगे पाटलांनी काहीही करून आपली तब्येत कशा पद्धतीने सुधारली जाईल आणि आपण काय करायला पाहिजे याचा गांभीर्याने विचार करावा असं आम्हाला वाटतं. हे शासन 20-21 तारखेला आज त्यांनी सांगितलेलं आहे, म्हणजे हे घेईल असं वाटतं, पण ते त्याच्या आधी घेण्यासाठी सुद्धा, कारण आपण जर अट्टहासानं 20-21 तारखेपर्यंत जर का हे करायचं म्हटलं, उपोषण करायचं म्हटलं तर आपली तब्येत साथ देणार नाही. त्यामुळं आपण सांगायला अत्यंत दुःखद ही गोष्ट आहे की अशाही परिस्थितीमध्ये, अशा ज्या अवस्थेत जरांगे पाटील आहेत, ही अवस्था आणि त्यांनी केलेलं प्रामाणिकपणे उभं केलेलं आंदोलन, मिळवलेलं यश, या पार्श्वभूमीवरती अशा या लोकनेत्यावरती टीका करावी का, हा एक मोठा भाग आहे. तरीसुद्धा म्हणजे आपले या राज्याचे माजी मुख्यमंत्री नारायणराव राणेसाहेब आणि गुणरत्न सदावर्ते या दोघांनी टीका केलीच. दुःखदायी घटना, अशा पद्धतीने वागू नये असं वाटतं. अशा परिस्थितीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून जमा होणारा या ठिकाणी हा सर्व समाज, सगळ्या जाती धर्माची माणसं इथं जमा होत आहेत आणि सगळेजण अत्यंत दुःखी चेहऱ्यानं उभे आहेत. महिलांच्या अश्रूंचा बांध फुटलेला आहे, अनेक जण रडतायत. तर ही परिस्थिती शासनानं पाहावी आणि लवकरात लवकर निर्णय घ्यावा. मनोज जरांगे पाटलांच्या सारखा इतिहासात बऱ्याच काळानंतर निर्माण होणारं हे नेतृत्व आहे, हे नेतृत्व जपावं असं मी तुम्हाला म्हणतो. असे आपल्याला विनंती करतो की हा माझा व्हिडिओ आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.